सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिकला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यानं चांगलं झोडपून काढलंय. या अवकाळी पावसाचा नाशिक जिल्ह्यात शेती पिकाला मोठा फटका बसल्याचं समोर आलेलं आहे, ज्यात प्रामुख्यानं कांदा, आंबा, गहू, डाळिंब यासोबतच भाजीपाल्याला देखील मोठा फटका बसलेला आहे. जवळपास चार हजार हेक्टरवर हे नुकसान झालं असल्याची माहिती जिल्हा कृषी अधिकारी अभिमन्यू काशीद यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे.
पासून नाशिक जिल्ह्यामध्ये शहरी भागात तसे ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणे अवकाळी पाऊस आणि सोबतच वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान दिसून येतं. यामध्ये प्रामुख्याने आंबा पीक, डाळिंब, भाजीपाला आणि कांदा हे महत्त्वाचे पिकं आहे आणि एकूण जवळपास चार हजार हेक्टरपर्यंत नुकसान प्राथमिक अहवालाद्वारे नोंदवलेलं गेलेलं आहे. कांदा पिकामध्ये जवळपास बाराशे हेक्टरपर्यंत नुकसान आहे आणि आंबा पिकामध्ये एकवीसशे हेक्टरपर्यंत नुकसान प्राथमिक अहवालाद्वारे नोंद झालेली आहे आणि क्षेत्रीय स्तरावर याचे पंचनामे आता सध्या सुरू आहेत. या पुढच्या एक चार ते पाच दिवसामध्ये पंचनामे पूर्ण होतील आणि अंतिम अहवाल आपल्यापर्यंत येईल. अंतिम अहवाल प्राप्त झाल्यानंतर तो शासनाला सादर केला जाईल आणि जी काही नुकसान भरपाई नियमाप्रमाणे आहे ती निश्चितच जे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देय केली जाईल. अंतिम अहवाल प्राप्त झाल्यानंतर तो शासनाला सादर केला जाईल आणि जी काही नुकसान भरपाई नियमाप्रमाणे आहे ती निश्चितच जे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देय केली जाईल. जवळपास अडीच हजार हेक्टरपर्यंत नुकसान प्राथमिक अहवालात तरी दिसून येत आहे. त्याची पंचनामे क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. अंतिम अहवाल आल्यानंतर आपल्याला ती आकडेवारी उपलब्ध होईल. ते मालेगाव असेल, सटाणा या दोन तालुक्यांमध्ये डाळिंब पिकामध्ये आणि पेठ, इगतपुरी आणि सुरगाणा यामध्ये आंबा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात फटका आहे. तसेच इतर तालुक्यांमध्ये भाजीपाला पिकाला मोठ्या प्रमाणात नुकसान दिसून येत आहे.
बाराशे हेक्टरवरील कांदा, एकवीसशे हेक्टरवरील आंबा तर अडीच हजार हेक्टरवरील डाळिंब पिकाचं या अवकाळी पावसामध्ये नुकसान झालेलं आहे. याबाबत कृषी विभागाकडून पंचनामे सुरू असून अंतिम अहवाल आल्यावर तो शासनाला सादर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा कृषी अधिकारी अभिमन्यू काशीद यांनी दिलेली आहे. मालेगाव, सटाणा या भागात डाळिंब फळबागांना तसेच पेठ, सुरगाणा, इगतपुरी तालुक्यात आंबा पिकाला मोठा फटका बसलेला आहे. तर नाशिक जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये भाजीपाला पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.